ऊसतोडीच्या कामाला एकट्याला कोण तेवढं दीड दीड दोन दोन लाख रुपये देत नसतंय, जोडीला देत असत्यात.
ती फटी लांबली माव फटी सुद्धा
पर तुम्ही म्हणलं ना की पोरांची फजिती होईल, पण नाही खरं फजिती तर त्यांची होणारच. खायचे नाही पण असं आईबापासाठी झुरणारी लेकरं.
शेणीची एक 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 घराला झोपला की
बाबा हायतच म्हणा, पण त्यांची पण फजिती होणार. त्यामुळं मग अजून विचार केला. काल खूप साऱ्या कमेंट आल्या की दादा तू एकटा जा. एकटा जाऊन तिथं न जमत नसतंय एकट्याला, पुन्हा माझं तिथं खायचं प्यायचं वांदा नसतोय काय. मला काय कुठ मी कुठनं खाणार ना. तो आपल्याला काम करायचं होतं ना एकदमच लाख दोन लाख रुपये उचलून म्हणून. पुन्हा अजून सगळ्यांनाच कमेंट केल्या की नाही जसं येईल तसं कर, नको जाऊ. लोक काय पण बोलतात. नाही जाणार मग आता. त्यानं पूर्ण मॅगी काढल्या बघ बाहेर, त्याला दम सुद्धा निघाना. लय हावर आहे आर्यन, त्याला दमच निघत नाही.
तू
आर्यनला पण काही जण म्हणतात लय पटकन बोलतोय पटकन बोलतोय, त्याला डायलॉग दिलेलाच बोलतोय, पण तो मस्त बोलतोय, पर त्याला स्पष्ट बोलत नाही, तो गडबडीत बोलतोय. हिला कॉमेडीचा डायलॉग दिला तर एक तास तिला पाठच करायला जातोय. म्हटलं काय बाबा ही सगळी येड्याची जत्रा भरली आहे माझ्याकडं. रोहन तू मध्येच बसला बघ.
अरे
नाश्ता करायचाय, ती गरमागरम बनवते, आम्ही खाणार.
खान गडी
त्रिशा कुठं गेली? त्रिशा हाय कर. दिसाना पण गेली त्या पोराच्या माग बसली आर्यन जवळ. इकडे ये ये.
वोल्ट करायचं आपण उडलीला दस माहिती
मोबाईल मध्ये उलट दिसतंय रे आर्यन.
समज दिसते.
तू एकटी जा, मी ह्यांना सांभाळतो तिघांना पण.
अय सुरी ए त्रिशा
हा
कुठं तर ओढलीला तुला आटायली क
तोंडात लक्ष्मी येऊन बसली की काय? काय म्हणतोय? इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघत बघत बोल.
बाप
बर तिकडं करत करत बोल. एकटी जाती का तू? हा
नाही
अगं जोरात बोलत जा की तुझ्या गळ्यातला आवाज गळ्याच्या बाहेर पडतोय का नाही?
नाही जात मग.
असा मोबाईल बंद असला की अख्ख्या गावात आवाज जाईल तुझा, एवढं जोर जोरात बोलती. आणि व्हिडिओ चालू असला की नाही बोलत. गॅस संपलाय आमचा, चुलीवरच चालू आहे आता सगळं. अरे सोड ना, दे ना त्याच्याजवळ. तुला कोण फाड म्हटलं त्या हावऱ्या? लय हावरा आहे तो.
ए उरले मग थांबत देऊ तू.
वो मसाले पुडी एक पण.
पण तुला आर्यन गडबड करायची गरजच नव्हती रे. अजून त्यात टमाटा कापायचंय.
आपण वाज दगड जावं.
पैसे पण दे.
हा हाय कर. कच्चीच मॅगी खाल्ली बघ त्यानं, एक पॉकेट खराब झाला. तुला दम निघत नाही कोणत्या गोष्टीचा, एवढा हावरा आहे ना तू की बास. हाय कर पिलू, हाय कर, हाय कर की ग. तो का आत्या काय म्हणते? हाय.
बा
पैसा पैसा आहे त्याच्याकडं खायला तुला पैसे. अजून आंघोळ नाही तिची. तिला त्या दिवशी आम्ही नाही का गेलेलो फिरायला लग्नाच्या दुसऱ्या दिवशी, मग गाडीत ती झोपली होती आणि आम्ही काय केलं, तिथं दर्शन घेण्यासाठी खाली उतरून गेलो. मध्ये काही जण बसले होते, म्हटलं लक्ष राहू दे, आणि आम्ही गेलो. तिला काय डोळ्यावरती लाल मुंगी चावली का काय झालं काय माहित, डोळा जे सुजला होता आता बरा झालाय थोडासा, थोडीशी कसर बाकी आहे.
मार तर तुला नाही बोलले.
चपात्या असल्या ना घरात मला खाऊच वाटत नाही. लग्न असताना तिकडं मी लय उपाशी मरलोय दोन तीन दिवस, ज्वारीची भाकर भेटलीच नाही मला. पुरी चपाती, पुरी चपाती.
भात पुरी भाकर खावा, भाकर खावा.
होय का? तुला होतंय ना ऊसाचं काम?
फास्ट करत यात्रा की जिथे गेल तो पदाय
लय फास्ट करते काय? अगं मराठीत बोलायचं आणि जोरात बोलायचं.
वो दीता येईल बेटा बागार
लाजती का काय? कोणाच्या घरी खायला जायचंय का काय तुला?
दीता येईल
तुला नांदवणारा मी, मला काही प्रॉब्लेम नाही तुझ्या व्हिडिओत बोलण्यानं.
काय
काय झालंय या आठवड्याभरात आम्ही बाजाराला गेलोच नाही ना, भाजीपाला संपलाय, नुसता डाळ खाऊन पण कंटाळा यायलाय.
मग मी धोकर मत आहे तू પછી
म्हटलं तिला मॅगी कर, डाळ पण केलंय तिनं, वरण केलंय, ज्वारीच्या भाकर झाल्यात, थोडं सुकट होतं त्याची पण भाजी बनवली. अरे काय
मारण फिरन पाड दू काय
अरे धुनी का
तुला अक्कल आहे का नाही नेमकं?
अरे धुनी का बस
मग येऊ दे की, लाकडं जळाल्यावर धूर निघणार नाही तर काय?
आ की भूक
आता तुला सांगितलं पण असतं, पण जाऊ दे, नको राहू दे असं
तेले फिरू कोणाच्या
अरे खाय धामे ना भूक लागली हे का
ते कर.
याला व्हिडिओ बनायला लगे याला घोमाई माई र
I I काय तर काय समदळ फिमदळ का काय
हो असा त्याला वाटला कॅमेरा बंद आहे, आता कशी बोलली?
केवढी चालू
व्हिडिओ बनायला लगे ना मुळवतच खोळत आव
<laughs> म्हणजे काय होतंय, व्हिडिओ असं गप बसत्यात आणि व्हिडिओ चालू असला की गोंधळ करत्यात, मग मुळव्यात खवळला तसं म्हणते ती. टमाटे आहेत का नाही त्या टाकायला?
लागन
तर त्यानं आणलाय बघ एक, तेवढा कापून टाक,
जाय कुठं आहे तर
मी पण खाणार आहे.
बर
तिकडं जाऊच नको, समजलं?
आणि कोणता
तुला तुझी प्रिंट काढून आणून देतो सरांनी तुझा अभ्यासक्रम सोडलेला, तो करत बस घरीच. तू पण जरा शुद्ध लेखन वगैरे लिहित जा.
शाळा
उलट कुठे करो मग.
सोळा तारखेचं शाळा.
उलटच दिसतंय मोबाईल मध्ये, तुला आज माहित होतंय का? रोज रोज सांगून थकलो की. पटापटा कर, एवढे जण बसलोय आम्ही
तुमच्या महिना
खायला.
सोळा अंगेर
हा
अजून एक करून आणावे असं वाटायलंय.
सोळा
जुने
अभि सोळा होणे अंगेर सोळा
आणू काय?
अब आवाज
आणि आबे तो पाच दाट सोळा अंगेर सोळे
जरा उरक.
जुनिया
मी काल पण कुठं खाल्लेला थोडासा भात त्या लग्नात, तवापासून उपाशी आहे मी,
आज मी हे मुलं चालू जुनिया
बाळू सर स्वतः
त्यामुळं भूक सहन व्हायना गेली का.
अंगेर सोळा होता त्यांना.
ही ही सोडा आणि दुसरं अवघड सोडा
मला भूक लागली तर सहन होत नाही.
हा दुसरा
काय ग?
आणि त्यांचं आणि दिवीनाथ
घणो
चल ये इकडं, बोल त्यांच्याशी.
दिवीनाथ
घणो टाइम
नाटक करू नको ज्यादा.
गोवा नाही साधा बस
हा चेहरा गप आहे कन्नडी.
कनेल भांग पावडर कसं लाग मला
<laughs> जाऊ नको, समजलं?
उंच आपण
तुझा तुझा अभ्यास कर.
कत जीवत जायची कत
तू लई त्याला ज्ञान द्यायला, तू किती चांगला आहे मला माहित आहे.
गबस
खायचं प्यायचं आणि गप अभ्यास करत बसायचं.
झोपच.
जास्त आगाव असला की मग असं असतंय माझ्याकडं. एका चापटीतच पळाला. बघितला ना कसा हात असतोय माझा? का तुला पण दाखवायचंय?
नको.
हा, ते तू आंघोळ कर,
<laughs> नाटक करूच का दादा?
तू जाऊन बघ. त्याला मारलं ना तर चला की म्हणते ना. मध्ये जास्त काल व्हिडिओ चालू असला असं ग बसणारे, व्हिडिओ बंद असला की त्यांचं तोंड शिवलेलं असणार, पण व्हिडिओ सुरू झाला रे झाला की मुळव्यात खवळला, खळाला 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 खळाला. मग असं असतंय दणका, सोलापुरी दणका, झाप म्हणी.
बोलतो.